नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. वेदांना भारतीय संस्कृतीचा आधार मानले जाते आणि त्यांचे असलेले महत्त्व हे सर्वमान्य आणि सर्वश्रुत आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद यांची उत्पत्ती वेदमाता गायत्रीपासून झाल्याचे मानले जाते. वेदांची आणि श्रुतींची माता अर्थातच वेदमाता गायत्री. सगळ्या वेदांचे सार, सर्व शक्तींचा आधार माता गायत्री आहेत. पौराणिक शास्त्रानुसार ब्रह्मा, विष्णू, महेशांची आराध्य देवी गायत्री माता आहेत. देवतांची माता ही गायत्री माता मानली जाते. गायत्री मातेला ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांच्यासोबतच लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती यांचा अवतार देखील मानले जाते. शास्त्रानुसार गायत्री मातेचे पाच मुख आणि दहा हात आहेत. खूप ठिकाणी गायत्री मंत्राची महती आपण ऐकून आहोतच. आपल्याच चॅनलवरही एक व्हिडिओ उपलब्ध आहे, तोही अवश्य बघावा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध होईल. गायत्री मंत्राला देवी गायत्रीचेच एक स्वरूप मानले जाते. गायत्री मंत्र वेगवेगळ्या देवी देवतांसाठी गायत्री मंत्र हे वेगवेगळे आहेत, जसे की लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, रुद्र गायत्री, कुबेर गायत्री किंवा मग गायत्री मंत्र. साधकांसाठी गायत्री सहस्रनाम हे एक खूपच चांगले साधन आहे. शांती, समृद्धी आणि मोक्षासाठी आपण गायत्री सहस्रनामाचा पाठ करू शकतो. सहस्र अर्थातच हजार, जसे आपण ऐकतो सहस्रबाहू अर्थातच हजार हातांचे. सहस्रहार चक्र, सातही चक्रातील सर्वात वरचे चक्र, ज्याला आपण क्राऊन चक्र सुद्धा म्हणतो, ज्यात हजार पाकळ्या असतात म्हणून याला सहस्रहार चक्र म्हणतात. असेच हजार नावं आपल्या चॅनलवर विष्णू सहस्रनामावर व्हिडिओ उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचीही लिंक उपलब्ध आहे, तोही अवश्य आपण बघावा. आणि ललिता सहस्रनामावर लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल. विष्णू पूजक अर्थातच ज्यांना आपण वैष्णव म्हणतो ते विष्णू सहस्रनामाचा पाठ करताना दिसतात. माता भगवतीचे पूजक उपासक जे आहेत त्यांना आपण शाक्तपंथी म्हणतो. त्यांनी ललिता सहस्रनाम अगर गायत्री सहस्रनामाचा पाठ करावा असे शास्त्रसंमत आहे. गायत्री सहस्रनाम एक स्तोत्ररूपी आहे, ज्यात गायत्री मातेच्या एक हजार नावांचा समावेश आहे. ही नावं गायत्री मातेच्या विविध गुण आणि रूपांचे दर्शन करवतात. जो व्यक्ती श्रद्धा आणि विश्वासाने याचे पठण करतो किंवा ऐकतो त्यांना हळूहळू अर्थ प्रकट होऊ लागतो. मनात जसजसे अर्थ उमगू लागतात तसतसे ते जाणवतात. एक प्रकारे समज जागृत होऊन चेतना जागृत होते, ज्यामुळे आध्यात्मिक प्रगती सहज साधली जाते. जपकर्त्याला या नावांचा जसजसा जप वाढू लागतो तसा त्याला ब्रह्मांडातील चेतना समजू लागते. भौतिक जगातील चंचलता, अस्थायी प्रकृतीला समजणे सहज सुलभ होते. या हजार नावांचा जप केल्याने व्यक्तीला मोक्षप्राप्तीचे अनेक मार्ग खुले होतात. भौतिक जगातील आवश्यकता पूर्ण करण्यासाठी याचे पठण आपण करू शकतो. तसेच आध्यात्मिक मार्गातील आवश्यकता पूर्ण करण्यासाठी देखील, आध्यात्मिक उन्नतीसाठी देखील या स्तोत्राचे पठण महत्त्वाचे मानले जाते. गायत्री सहस्रनाम स्तोत्राचे लाभ जाणून घेऊया.
गायत्री सहस्रनाम ऐकल्याने व्यक्तीला अनेक लाभ होतात. व्यक्तीच्या बुद्धीला तेज मिळून बुद्धी समृद्ध होते, ज्ञानचेतना जागृत होतात आणि शिक्षणात देखील याचा लाभ होतो. उच्च शिक्षण होण्यासाठी अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर करण्यासाठी देखील गायत्री सहस्रनामाची सेवा उपयुक्त ठरते. व्यवसाय वृद्धी व्हावी, नोकरीत सफलता मिळावी असे ज्याला ज्याला वाटत असेल त्यांनी या गायत्री सहस्रनामाचे पठण अवश्य करावे. स्मरणशक्ती वाढवून शत्रूंवर विजय प्राप्त होण्यासाठी देखील या गायत्री सहस्रनामाचे पाठ केले जातात. शत्रू पीडेपासून सुटका होण्यासाठी गायत्री सहस्रनामाचे पठण तर अवश्य केलेच पाहिजे. या गायत्री सहस्रनामाच्या नियमित पठणाने सुसंतती लाभते. तसेच संततीच्या मार्गातील जे काही अडथळे असतील ते देखील दूर होण्यास मदत होते. जीवनात प्रचंड सकारात्मकतेचा अनुभव येतो. आध्यात्मिक उन्नती सहज साधता येते. यासाठी गायत्री सहस्रनाम स्तोत्राची उपासना अवश्य केली पाहिजे. गायत्री सहस्रनामाचे नियमित पठण केल्याने बुद्धीची प्राप्ती होते. अर्थातच ज्ञान आणि बुद्धी वाढून आशीर्वाद देणारी ठरते. जीवनातील संपूर्ण नकारात्मकता संपुष्टात येते आणि सकारात्मकता अनुभवता येते. भक्ताला चेतनेची एक प्रकारची दिव्य अशी अनुभूती लाभते. हे स्तोत्र मोक्षदायी स्तोत्र मानले गेलेले आहे. परिवारात एकोपा निर्माण करण्यासाठी तसेच परस्परांमधील संबंध बळकट करण्यासाठी देखील महत्त्वाची भूमिका निभावते ते हे स्तोत्र. गायत्री सहस्रनामाच्या पठणाने संतान प्राप्तीच्या हेतूने जर या गायत्री सहस्रनामाचे पठण केले तर त्याचा लाभ अवश्य होतो. तसेच यासोबतच संतान गोपाळ मंत्राचा जप देखील करणे आवश्यक मानले गेलेले आहे आणि म्हणूनच संतान गोपाळ मंत्राचा जप एक माळ करून गायत्री सहस्रनामाचा पाठ करणे एक प्रकारचा सुसंयोग मानला जातो, ज्यायोगे संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्या दाम्पत्याला संतान प्राप्ती होते. गायत्री सहस्रनाम स्तोत्र नियमित करणाऱ्याला शत्रुपीडेपासून संरक्षण मिळते. कोर्ट कचेरी संबंधित काही समस्या आपल्या जीवनात निर्माण झाल्या असतील तर त्याही सुटण्यास मदत होते. जे कोणी भौतिक सुखांची प्राप्ती व्हावी यासाठी गायत्री सहस्रनामाचा पाठ करत असतील तर त्यांच्या जीवनातील दरिद्रता आणि दुःख दूर होण्यास मदत होते. या गायत्री देवीच्या हजार नामांच्या जपाने सुख समृद्धी आणि व्यावसायिक सफलता प्राप्त होते. शत्रूंपासून सुटका होते. परिवारात एकता एकोपा निर्माण होतो. मित्रत्वाची वाढ होते. प्रेमाचा लाभ होतो. विद्यार्थी दशेतील मुलांना विद्यार्थ्यांना तर यापासून उत्तम लाभ संभवतो. सरस्वती मातेचेच एक रूप गायत्री मातेला देखील मानले जाते आणि म्हणूनच स्मरणशक्ती वाढण्यासाठी या स्तोत्राचे पठण केले जाते, ज्यायोगे शिक्षणाप्रती आवड निर्माण होते. जपकर्त्याभोवती एक प्रकारे आभा मंडळ निर्माण होते, ज्यामुळे व्यक्तीच्या अंगी दिव्यता आणि पवित्रता येऊ लागते. अशा व्यक्तीच्या सानिध्यात येणाऱ्या व्यक्तीलाही सकारात्मकता अनुभवायला मिळते. आजूबाजूचे लोक प्रभावित होतात. या स्तोत्राचे पठण करणाऱ्या व्यक्तीमध्ये ईश्वराप्रती भक्ती निर्माण होते. व्यक्तीमधील षड्रिपूंवर विजय मिळून आध्यात्मिक उन्नती सहज साधता येते.
ईश्वर प्राप्तीची ओढ निर्माण होते. सत्सद विवेक बुद्धी जागृत होऊन व्यक्तीला योग्य मार्गावर चालण्यास प्रवृत्त करते. असा व्यक्ती या स्तोत्राच्या प्रभावाने समाजात नाव लौकिक मिळवतो. या स्तोत्राचे पठण करण्यास कधी सुरुवात करावी ते जाणून घेऊया. शुक्ल पक्षातील पंचमी किंवा एकादशी तिथीपासून या स्तोत्राच्या पठणाला सुरुवात करता येते. थोड्याच दिवसात वसंत पंचमी येणार आहे. या वसंत पंचमीपासून देखील तुम्ही गायत्री सहस्रनाम स्तोत्राचे पठण करू शकतात. ज्येष्ठ महिन्यातील गायत्री पंचमी देखील असते, म्हणूनच कोणत्याही महिन्यातील पंचमी तिथीपासून सहज सुरुवात करता येते. तुम्हाला यथाशक्ती याचे पाठ करता येतात. जर तुम्हाला शक्य असेल तर त्याचे एकशे आठ पाठ एकशे आठ दिवसात करावे. संकल्पाने केल्यास याचे अतिउत्तम लाभ संभवतात. या स्तोत्राचे पठण सकाळी सूर्योदयाला करावे, त्यापेक्षा उशीर करू नये. या स्तोत्राचे पठण करताना शांततेत आसनावर बसून योग्य वेळेसच करावे. पाठ वाचन करणे शक्य नसेल तर किमान श्रवण तरी करावे, तेही तितकेच फलदायी होईल. सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन धूत वस्त्र परिधान करून पाठ वाचन करावे. त्यातल्या त्यात सफेद वस्त्र धारण करणे अतिशय शुभ मानले जाते. देवाजवळ शुद्ध तुपाचे निरांजन लावून दर्भासन किंवा लोकरीच्या आसनावर बसून या पाठाचे वाचन करावे. पाठ वाचन करताना पाणी भरून समोर ठेवावे आणि पाठ वाचन संपल्यानंतर हे पाणी तीर्थ समजून थोडे आपल्या घरात शिंपडून बाकीचे पाणी प्राशन करावे. घरातील नकारात्मकता संपून जाते आणि हे तीर्थ म्हणून ग्रहण केल्यास तुमच्या जीवनातील भौतिक आध्यात्मिक अडचणी दूर होण्यास मदत होते. असे हे गायत्री सहस्रनाम स्तोत्र मानवी जीवनाच्या कल्याणासाठी अतिशय उपयुक्त असे मानले जाते. ज्यायोगे बुद्धीची प्राप्ती होते, ज्ञानवृद्धी होते आणि त्यासोबतच शत्रुपीडा आणि जीवनात सफलता मिळते. असे हे स्तोत्र आपणही आपल्या नित्यसेवेत किंवा पठणात अवश्य ठेवावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.